त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढणे. उंची आणि पाया दिला असता आपण त्रिकोणाचे क्षेत्रफळ कोणत्या सूत्राचा वापर करून काढायचं हा भाग अभ्यासलेला आहे. त्याचप्रमाणे काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढणे हा भाग सुद्धा आपण अभ्यासलेला आहे. या भागामध्ये आपल्याला त्रिकोणाची उंची दिलेली नाही, परंतु त्रिकोणाच्या तीनही बाजूंची लांबी दिली आहे. तर कशाचा वापर करून त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढायचे हा भाग संपूर्ण अभ्यासायचा आहे. तर त्याकरता हेरॉन्स फॉर्म्युला म्हणजे हिरोचे सूत्र, या सूत्राचा वापर करून आपल्याला बाजू दिल्या असता, तीनही बाजूंची लांबी दिली असता त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढता येते. बाजूच्या आकृतीमध्ये ए, बी आणि सी ह्या तीनही बाजूंच्या लांब्या दिलेल्या आहेत या त्रिकोणामध्ये. तर सर्वात प्रथम आपल्याला अर्धपरिमिती त्या त्रिकोणाची काढावी लागते. त्याला कॅपिटल यक यस या अक्षराने दर्शवतात, सेमी पेरिमीटर असं त्याला म्हणतात. तर त्याचा फॉर्म्युला आहे A plus B plus C म्हणजे तीनही बाजूंच्या लांबीची बेरीज डिव्हायडेड बाय टू म्हणजे भागीला दोन. आणि यानंतर हिरोचा जो फॉर्म्युला आहे तो इथे दिलेला आहे पहा. Area of triangle A B C is equal to करणी चिन्हामध्ये वर्गमुळामध्ये S, S minus A, S minus B, S minus C. S म्हणजे इथे अर्धपरिमिती आहे आणि ए बी सी ह्या तीनही त्रिकोणाच्या बाजू आहेत. तर इथे एक आपल्याला उदाहरण अभ्यासायचं आहे. आता पहा, एका त्रिकोणाच्या बाजू पंचेचाळीस सेंटीमीटर, एकोणचाळीस सेंटीमीटर आणि बेचाळीस सेंटीमीटर आहेत. तर त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढा. आपल्याला त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढायचे आहे. तर आपल्याला साईडला ज्या स्टेप्स दिलेल्या आहेत त्या फॉलो आपल्याला करायच्या आहे. हिरोचे सूत्र इथे वापरायचे आहे. सर्वात प्रथम आपण अर्धपरिमिती काढूया. S is equal to A plus B plus C divided by two. इथे काय दिलेलं आहे ते सर्वात आधी आपण लिहून घ्यायचं आहे. पहा, ए म्हणजे फोर्टी फाईव्ह, बी म्हणजे थर्टी नाईन आणि सी म्हणजे फोर्टी टू. आपण हा ऑर्डर चेंज सुद्धा करू शकतो. ए म्हणजे फोर्टी टू सुद्धा घेऊ शकतो, बी म्हणजे थर्टी नाईन आणि सी म्हणजे फोर्टी फाईव्ह. अशा पद्धतीनं कुठलाही ऑर्डर घेतला तरी चालेल. ए बी सी ह्या तीनही बाजूंची काय आहे, लांबी आहे.
तर आपण ए म्हणजे फोर्टी फाईव्ह, बी म्हणजे थर्टी नाईन आणि सी म्हणजे फोर्टी टूचे ॲडिशन करायचे न्यूमरेटरमध्ये आणि डिवायडेड बाय टू हा फॉर्म्युल्यामध्ये राहणारच आहे. ॲडिशन आलेली आहे one twenty six divided by two म्हणजे सिक्स्टी थ्री सेंटीमीटर. ही झाली त्या त्रिकोणाची अर्धपरिमिती म्हणजे सेमी पेरीमीटर. त्यानंतर आपल्याला एरिया ऑफ ट्रँगल, त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढायचे आहे. त्याकरता फॉर्म्युला दिलेलाच आहे, S S minus A S minus B S minus C. S म्हणजे इथे अर्धपरिमिती आहे. तर अर्धपरिमिती या उदाहरणामध्ये किती आलेली आहे? सिक्स्टी थ्री आलेली आहे. तर सिक्स्टी थ्री ती व्हॅल्यू एसच्या ऐवजी पुटअप करायची आणि एबीसीच्या किमती आपल्याला माहिती आहेच. पहा आता इथे सिक्स्टी थ्री एस म्हणजे परत सिक्स्टी थ्री मायनस ए म्हणजे forty five, sixty three minus B म्हणजे थर्टी नाईन, त्यानंतर सी म्हणजे forty two is equal to sixty three as it इजच राहणार. Sixty three minus forty five eighteen होणार. त्यानंतर sixty three minus thirty nine twenty four होणार आणि sixty three minus forty two म्हणजे ट्वेंटी वन. नेक्स्ट स्टेपमध्ये बघा काय केलेलं आहे. पहा, या सिक्स्टी थ्रीचे आपण फॅक्टर पाडून घ्यायचे आहे. पहा, नाईन इंटू सेवन, त्यानंतर एटीनचे सुद्धा फॅक्टर पाडले नाईन इंटू टू आणि ट्वेंटी फोरचे फॅक्टर पाडलेले आहेत आपण एट इंटू थ्री आणि ट्वेंटी वनचे सुद्धा पाडलेले आहेत सेवन इंटू थ्री. आता आपल्याला इथे प्रामुख्यानं अभ्यासायचं आहे पहा की फॅक्टर पाडताना कुठलेही नंबर दोनदा आले पाहिजे, फॅक्टर अशा पद्धतीचे आले पाहिजे. तर बघा इथे नाईन आणि नाईन दोन वेळा आले आहे, सेवन आणि सेवन सुद्धा दोनदा आले आहे, थ्री आणि थ्री सुद्धा दोनदा आलेले आहे. आपल्याला आता काय करायचं आहे, दोनदा आलेले जे फॅक्टर आहेत त्यांचं मल्टिप्लिकेशन केलेलं आहे. Nine into nine eighty one, seven into seven forty nine, त्यानंतर थ्री इंटू थ्री नाईन आणि उरलेले जे आहेत टू आणि एट त्याचे सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, मल्टिप्लिकेशन करायचं आहे. टू इंटू एट सिक्स्टीन. त्यानंतर आता याचं स्क्वेअर रूट काढून घ्यायचं. पहा एटीन त्याचं स्क्वेअर रूट काय होणार, नाईन होणार. त्यानंतर फोर्टी नाईनचं स्क्वेअर रूट सेवन, नाईनचं स्क्वेअर रूट काढलं आपण थ्री आणि सिक्स्टीनचं स्क्वेअर रूट म्हणजे वर्गमूळ काढलं फोर आलं. या सर्वांचं जर आपण मल्टिप्लिकेशन केलं तर आन्सर येणार सेवन फिफ्टी सिक्स. म्हणजेच त्रिकोणाचं क्षेत्रफळ किती आलेलं आहे? सातशे छप्पन चौरस सेंटीमीटर. आणि क्षेत्रफळ हे चौरसमध्ये या एककात लिहिल्या जाते, हे तुम्हाला या आधीच्या भागामध्ये क्षेत्रफळाच्या भागामध्ये सांगितलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण हेरॉन्स फॉर्म्युला म्हणजे हिरोचे सूत्र त्रिकोणाच्या तीनही बाजूची लांबी दिली असता कसा वापर करायचा हा भाग अभ्यासलेला आहे.